तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं तुम्ही थंबनेलमध्ये कोकडल्यासारखं आपल्या कापूस पिकाचं पान पाहिलं असेल तर आपल्या कापूस पिकावरती नेमकं कोणत्या रस शोषण करणाऱ्या किडीचा अटॅक झाला आहे अतिशय थोडक्यात जबरदस्त माहिती देतोय. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला इथं सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा तिथं विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकावरती ती जे काही रस शोषण करणाऱ्या किडीचा जर विचार केला तर जे कोकडल्यासारखे जे आपल्या कापूस पिकाचे जे पानं आहे, आता हे चांगलं पान आहे आपल्या कापूस पिकातील, तर कापूस पिकाचं पानं पूर्णपणे कोकडलं असेल आणि ज्या पानाच्या कडीच्या बाजू, ह्या ज्या कडूच्या बाजू आहेत तर त्या पिवळसर पडलेल्या असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अशा प्रकारे जो काही हिरव्या रंगाचा तुडतुडा असतो तर तो आपल्या पानाच्या पाठीमागच्या बाजूने तिथं जास्तीत जास्त अटॅक करतो आणि आपल्या पानामधील जे काही पिवळेपणा तिथं आलेला पाहायला मिळतो, पान अतिशय कडक होतं, रफ होतं आणि एकंदरीत आपल्या कापूस पिकाची वाढ पूर्णपणे तिथं खुटून जात असते. तर शेतकरी मित्रांनो, हो जो काही हिरव्या कलरचा तुडतुडा असतो तर त्याच्यावरती रामबाण उपाय म्हणजे फवारणी केल्या केल्या जो तुडतुडा आहे तर तो मेलेला जर तुम्हाला पाहायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ह्या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला 4-5 प्रकारचे औषधं सांगणार आहे तर त्याच्यापैकी कोणतंही एक औषध आपल्याला आपल्या कापूस पिकातील फवारणीसाठी तिथं निवडणं गरजेचं आहे. तर ते औषध कोणतं निवडायचं आहे शेतकरी मित्रांनो, ज्या औषधामध्ये डायनोटेफ्युरॉन, मित्रांनो लक्षात घ्या, लिहून ठेवा वाटलंच तर डायनोटेफ्युरॉन या नावाचं कीटकनाशक एकत्र आहे. तर हा कीटकनाशक असलेलं तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोणतंही औषध फवारणीमध्ये वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, डायनोटेफ्युरॉन हा जो घटक असलेलं कीटकनाशक आहे तर ते फक्त आणि फक्त आपल्या कोणत्याही पिकातील जो काही तुडतुडा असतो तर त्यालाच मारण्याचं काम करतं. बाकीचे ज्या रस शोषण करणारे किडी आहेत तर त्या तिथं मरत नाही. तर डायनोटेफ्युरॉन हा घटक असलेला कोणते कोणते कीटकनाशक उपलब्ध आहेत शेतकरी मित्रांनो, एकतर एंडोफिल कंपनीचं टोकन या नावाचं कीटकनाशक उपलब्ध आहे. जर तुम्ही टोकन वापरणार असाल तर प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 6 ते 8 ग्रॅम एका पंपासाठी तिथं वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, जे PI कंपनीचं ओशिन या नावाने सुद्धा हा कीटकनाशक उपलब्ध आहे, ओशिन या नावाचं, तर तुम्ही तो प्रोडक्ट वापरणार असाल तर 6 ते 8 ग्रॅम एका पंपासाठी वापरा. किंवा शेतकरी मित्रांनो, नवीन केमिस्ट्री डायनोटेफ्युरॉन प्लस ॲसेपेट हा घटक असलेले कीटकनाशकंसुद्धा उपलब्ध आहेत, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो सॅपर या नावाचं कीटकनाशक उपलब्ध आहे. तुम्ही 25 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपसाठी त्याची फवारणी घेऊ शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, डायनोज या नावासुद्धा कीटकनाशक उपलब्ध आहे, तुम्ही 25 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपसाठी तिथं त्याची फवारणी घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, 4 कीटकनाशकापैकी कोणतंही एक कीटकनाशक आपल्याला या फवारणीमध्ये वापरायचं आहे आणि आपल्या कापूस पिकावरील जो काही हिरव्या कलरचा तुडतुडा राहतो तर तो फवारणीचा पंप संपायच्या आधीच तिथं मेलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकासोबत तुम्ही कोणतंही बुरशीनाशक, कोणतंही टॉनिक तिथं फवारणीमध्ये वापरू शकता आणि आपल्या कापूस पिकातील हिरव्या कलरचा तुडतुडा, ज्याला आपण जेसिड्स म्हणतो, तर तो तिथं मारून टाकू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर मला इथं फॉलो करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतकरी मित्रांनो कापूस पिकाचं उत्पन्न वाढवण्याचा आपल्याला जर तिथं गरज असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.